INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान यांच्या नेतृत्वात नवरेनगर परिसरातील असंख्य नागरिकांकडून पालिका प्रशासनाविरोधात तीव्र जनआंदोलन. निसर्ग ते नवरेनगर या रस्त्यावर नाले दुरुस्तीच्या माध्यमातून गत एक महिन्यांपासून पालिका प्रशासनाकडून खोदून ठेवलेल्या रस्त्यामुळे रहदारीस होणाऱ्या मनस्तापाबद्दल खड्ड्यात उतरून नगरपालिका प्रशासनाविरोधात असंख्य नागरिकांचे मिलिंद गान यांच्या नेतृत्वात तीव्र जनआंदोलन. येत्या आठ दिवसात नगरपालिकेच्या माध्यमातून सदर रस्त्याचा प्रश्न मार्गी न लावल्यास नवरेनगर फेडरेशनच्या माध्यमातून स्वखर्चाने सदर रस्त्यावरील खोदकाम जेसीबीच्या सहाय्याने भरून सदर रस्ता रहदारीसाठी सुरू करण्याचा मिलिंद गान यांचा नगरपालिका प्रशासनाला इशारा. तसेच निसर्ग ग्रीनमध्ये राहत असणारे दोन लोकप्रतिनिधी सदर गंभीर समस्येबाबत अनभिज्ञ कसे असा उपरोधिक सवाल करीत मिलिंद गान यांचा संताप व्यक्त. तसेच केवळ फोटो सेशनच्या माध्यमातून करण्यात आलेले दिखाऊ पब्लिसिटी स्टंट म्हणजे समाजसेवा नव्हे, मिलिंद गान यांचा उपरोधिक टोला. गत एक महिन्यांपासून अंबरनाथ पूर्वेकडील निसर्ग ते नवरेनगर येथे जाणाऱ्या मुख्य रस्ता पालिका प्रशासनाच्या माध्यमातून नाले दुरुस्तीच्या नावाखाली खोदून ठेवल्यामुळे सदर परिसरात वास्तव्यास असणाऱ्या स्थानिक रहिवासी, वाहनचालक, महिला, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक तसेच शाळकरी मुले यांना प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. तसेच गत अनेक दिवसांपासून गटार दुरुस्तीच्या नावाखाली नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून खोदून ठेवलेल्या सदर रस्त्यात अनेक नागरिक पडल्याच्या घटना देखील यावेळेस निदर्शनास आल्या आहेत. त्याच अनुषंगाने सदर गंभीर समस्येची दखल घेत शिवसेनेचे उपशहर प्रमुख मिलिंद गान यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली सदर परिसरात वास्तव्यास असणाऱ्या असंख्य नागरिक तथा महिलांनी पालिका प्रशासनाच्या माध्यमातून खोदकाम करण्यात आलेल्या रस्त्यामध्ये उतरून तीव्र जन आंदोलन केले. तसेच पालिका प्रशासन तथा निसर्ग ग्रीन परिसरात राहत असलेल्या दोन लोकप्रतिनिधींविरोधात संताप व्यक्त केला. शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान यांनी सदर आंदोलनाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना पालिका प्रशासनाच्या माध्यमातून गटार दुरुस्तीच्या नावाखाली निसर्ग ते नवरेनगर या मुख्य रस्त्यावर खोदून ठेवल्यामुळे सदर परिसरात वास्तव्यास असणाऱ्या अनेक स्थानिक रहिवासी, वाहनचालक, महिला, वृद्ध, ज्येष्ठ नागरिक, शाळकरी मुले यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच दुरुस्तीच्या नावाखाली सदर रस्ता बंद असल्यामुळे निसर्ग येथील पर्यायी एकमेव रस्ता स्थानिकांना रहदारीसाठी बंद केल्यामुळे आम्ही प्रवास कसा करायचा असा उद्विग्न सवाल शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान यांनी पालिका प्रशासनाला केला. तसेच निसर्ग ग्रीनमध्ये राहत असलेले दोन दोन लोकप्रतिनिधी सदर रस्त्याच्या खोदकामामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल अनभिज्ञ कसे असा सवाल उपस्थित करीत केवळ फोटो सेशन करून पब्लिसिटी स्टंट म्हणजे समाजकार्य नव्हे असा उपरोधिक टोला देखील शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान यांनी लोकप्रतिनिधींना लगावला. तसेच येत्या आठ दिवसात नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून रस्त्याचा सदर गंभीर प्रश्न मार्गी न लागल्यास नवरेनगर फेडरेशनच्या माध्यमातून कोणत्याही परिणामाची तमा न बाळगता जेसीबीच्या साहाय्याने सदर रस्त्यावरील खड्डे स्वखर्चाने भरून सदर परिसरातील रहिवाशांसाठी सदर रस्ता रहदारीसाठी खुला करण्याचा इशारा देखील त्यांनी पालिका प्रशासनाला दिला. तसेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वानुसार तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर तथा राजेंद्र वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली स्थानिकांच्या मूलभूत समस्या निवारणाकरता शिवसेनेच्या माध्यमातून अहोरात्र कार्यशील राहण्याचा ठाम विश्वास देखील यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान यांनी व्यक्त केला. तसेच पालिका प्रशासनाविरोधात आयोजित सदर आंदोलनात राजकुमार सिंग, संदीप मोरे, दत्तराम चव्हाण, कुमार यादव, नाथा खरमोडे, अशोक मोडक, प्रेमकुमार यादव, अमोल धांडे, अतुल देशमुख, राकेश पांडे, शरद गोरले काका मोडक, संकेत मोरे, मनोज मराठे, संकेत पवार, मंगेश वाघमारे, रवी यादव, चिनू कुंजबिहारी, उमेश नायक, रिंकू, मनीषा पवार, निकिता सोपारकर, संगीता कदम, प्राची प्रधान, सारिका मोडक, ब्राह्मणे काकी, गरुड काकी, प्रमोद जयस्वाल, विनोद धेंडे, गणेश बडवे, आकाश जाधव, सुनील ठाकूर, संतोष कारगे, निलेश माहिनकर, गुणवंत वाळके, इंदुमती खैरे, जयश्री हातेकर आदी स्थानिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. Bureau report, India Times News.
नमस्कार. आज हा रोड अ, निसर्गकडून नवरेनगरकडे जातो. गेले एक महिन्यापासून हा रोड बंद आहे. लहान मुलांच्या स्कूलच्या बसेस आणि बाकी येण्या जाणाऱ्याला त्रास हा होत आहे. इथे काही लोकांनी येऊन फोटो काढले, ते फेसबुकवर दाखवले आणि त्याच्यानंतर काही छोटे मोठे अधिकारी जे अ, नगरपालिकेचे ते आले आणि हा रस्ता फोडून टाकला. या रस्त्याची आज दूर एवढा कनेक्टिव्ह रोड आहे हा हा आमच्या नवरेनगरकडून बाहेर निघतो आणि पूर्ण लोक येणारे या रोडनी ये जा करतात. दुसरी गोष्ट, निसर्गवाल्यांनी चार दिवस फक्त रोड जायला यायला लोकांना चालू करून दिला. त्याच्यानंतर गेले किती आता जर जात आहेत तर तिथे लोकांची भांडणं होत आहेत. तर माझी प्रशासनाला आणि नगरपालिकेला विनंती आहे की जर त्यांनी हा रोड आठ दिवसामध्ये जर याचं काम केलं नाही तर आम्ही नवरेनगर फेडरेशनच्या माध्यमातून हा रोड बुजवून टाकू आणि लोकांना जा यायलाच्यासाठी सुविधा देऊ. दुसरी गोष्ट, एक मोठं उदाहरण आपल्याकडे, आपले लोकप्रतिनिधी अंबरनाथचे या निसर्गामध्ये राहतात, ते पण या रोडनी ये जा करतात, पण त्यांनासुद्धा हा रोड दिसत नाही, ते लोक दखल घेऊ शकत नाही आहे. आमच्या ऑफिसमध्ये वारंवार कंप्लेंट आल्याच्या नंतर आज हे त्रस्त नागरिक माझ्याकडे आले, मी त्यांना घेऊन या स्पॉटवर आलो. आणि जर आम्ही परत एक वेळा सांगतो की जर हे आठ दिवसामध्ये जर काम झालं नाही, जो कोणी ठेकेदार असेल, ज्याला कोणी काम दिलं असेल, मा- माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांना पण आम्ही या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की हे आपले सर्व मतदारसंघातले लोक आहे आणि त्रस्त आहे. साहेब, गेले एक महिना नगरपालिका काम करत नाही, तर आपण याकडे लक्ष द्यावं. तशीच मी मुख्यमंत्री मुख्य अधिकाऱ्यांना पण विनंती करतो की त्यांनी या स्पॉटवर आज सुट्टी असेल, साहेब तुम्ही आज आराम करा, पण उद्या सकाळी येऊन या रोडची अवस्था बघा. या रोडची अवस्था काय आहे, गेले एक महिने झाला पूर्ण परिसर फिरून शाळेच्या बसेस असतील, लोक असतील किंवा येण्या जाणारे लोक असेल, कोणाला माहीतसुद्धा नाही हा रोड फोडण्यात आला तेव्हा कोणाला सांगितलं नाही. डायरेक्ट ठेकेदाराच्या स्वाधीन करून हा एका दिवसात रोड फोडण्यात आला आणि याचं काम अर्धवट आहे. आपण बघू शकता की ही छोटी लाईन जर टाकली तर हे पाणी जात नाही, निसर्गवाले इथला पाईप टाकू देणार नाही. त्यामुळे हे ठेकेदार जो कोणी असेल या कामाचा, त्यांनी जर दोन तीन दिवसामध्ये ही दखल घेतली नाही तर आम्ही स्वतः सहखर्चानी ही माती टाकून हा लोकांना जे सी बी आणून हा लोकांना चालू करून देऊ रोड. ज्याच्यानंतर जे काय होईल ते त्याचा पत्रव्यवहार किंवा जे काही त्याचा होईल ते नगरपालिका याची दखल घेईल. आणि हे सर्व जे काही काम आम्ही करतो, माननीय श शहर शाखा शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, राजेंद्र वाळेकर आणि आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून नेहमी लोकांसाठी सेवेत जे सांगितलं आहे, ध्येयवाक्य आहे बाळासाहेबांनी की ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण, त्याच ध्येयातनं नेहमी आम्ही चालत असतो. आणि हे असे उपक्रम जे लोकांना त्रास होणार आहे त्याच्या शिवसेना पहिल्या नंबरवर आणि लोकांची मदत करायला रस्त्यावर उतरते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला आज एक महिन्यापासून इतका त्रास होतोय, लहान मुलांना घेऊन यावं लागतं, इतकं जीव मुठीत घेऊन यावं लागतं. तर इथे एक नाला आहे, गाडी धुतात तिथं, त्या रस्त्याने जरी गेलं तर एक महिला पडली, तिचं अक्षरशः कान फाटलं, हे गालपडं फाटलंय तिचं. आणि इकडनं आम्ही जायचं कसं? पाणी आलं तर आमच्या घरामध्ये पाणी, आम्ही विनायकमध्ये राहतो, आमच्या घरामध्ये पाणी जायची शक्यता आहे. मग ते जाऊ द्या, पण हे तर आमचं एक करून द्या, आम्हाला जाण्या येण्यासाठी आम्हाला रस्ता द्या. आणि हा एकच असा रस्ता इकडनं जाणं येणं आहे, स्टेशनला पण हाच रस्ता आहे ना, निसर्गावाले जाऊ देत ना ते तिकडनं आम्हाला जाऊ देत, कोणीही आम्हाला जाऊ देत नाही. आम्ही कसं कुठून जावा, इथून जरी गेलं तिथं पडण्याची शक्यता, आता ह्या वयामध्ये पडलं तर कसं होईल आमचं? तेवढं विनंती आहे साहेबांना, तेवढं आमचं काम करून द्या आणि आमची दखल घ्या. जय हिंद.
हां, बोला.
नमस्कार, मी दत्ताराम चव्हाण. ह्या रोडची अवस्था बघून असं वाटतं की आपलं अंबरनाथ शहर खूप मागे बिचारलं जात आहे. आपल्या निसर्गामध्ये जे आपले लोकप्रतिनिधी दोन दोन राहतात, एक सोडून दोन प्रतिनिधी राहतात, परंतु गेल्या एक महिन्यापासून हा रोड खोदला आहे. शाळेची लहान मुलांना जाणे किंवा आमची घंटागाडी येणे किंवा ॲम्ब्युलन्स येणे किंवा रिक्षा, छोट्या बाईक, त्यामुळे लोकांना खूप मोठा फेरफटका मारून जावा लागतो. लोकप्रतिनिधी याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही आहेत. फक्त थोडे दिवस फोटो काढले आणि हा रोड खोदून गेले. जवळपास एक महिना झाला, त्याच्यामुळे लोक खूप त्रस्त आहेत. त्यात अजून एक भर म्हणजे हा तुम्ही मागे जो रस्ता पाहता हा रस्त्यामध्ये एवढ्या अडचणी येतात की जे काही लोकल दुकानदार आहेत ते काही माहिती नाही आम्हाला, लिगल आहेत अनलिगल आहेत, त्यांनी हळूहळू सगळी दुकानं पुढे वाढवलेत. त्यामुळे काय होतं, एखादी तरी गाडी बाईक किंवा रिक्षा आली किंवा ॲम्ब्युलन्स आली तर रोड जायला खूप मुश्किल होतो. तर प्रशासनाने त्यांच्याकडे मग लक्ष द्यावं. मी आपले माननीय मुख मुख्याधिकारी साहेब श्रीकांत शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी जातीने ह्या ह्या उपक्रमामध्ये लक्ष द्यावं आणि आमच्या लोकांना जो काही त्रास होतो ह्या रस्त्यामुळे खूप पाणी पडतं, बऱ्याच लेडीज इथे पडतात, असं वाटतं की आम्ही जसं काही समुद्रामध्ये पोहतोय. तर लवकरात लवकर हे चालू करावं, नसेल तर पुढच्या रविवारी आम्ही हा खड्डा स्वखर्चाने बुजवू आणि लोकांना होणाऱ्या त्रासपासून मुक्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट मी बी एम सरोदे बोलतोय. विश्वजित ग्रीन सिटीला राहतो. आम्हाला येण्या जाण्यासाठी हाच रस्ता आहे. मुलांना शाळेंना जाण्यासाठी हाच मुख्य रस्ता आहे. त्याच्यामुळे ह्या खोदलेल्या कामामुळे एक महिन्यापासून त्रास होतो. इथं पावसाच्या खूप पाणी जमा होतो. दरवर्षीचेच हे प्रॉब्लेम आहे, पण याच्याकडे सा प्र शासन आणि प्रशासन दुर्लक्ष करते. तरी लवकरात लवकर हे म मार्ग सुधारित करावं अशी शासनाकडे आपली अपेक्षा आहे आणि प्रशासनाकडे बी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुनील ठाकूर, मी नवनगरमध्ये रहिवासी आहे. आज पंधरा दिवस झाले इथे रस्ता खोदून ठेवलेला आहे. कारण असं झालं की इथे पाणी तुंबलं म्हणून त्याची कंप्लेंट गेली की पाणी इथून गायब व्हावं, बट त्यासाठी जो हा खड्डा खोदलेला आहे तुम्ही बघाल, हा एवढा निमुळता आहे की त्याच्यामुळे कुठल्याही पाण्याची समस्या हल होणार नाही. आणि जेणे आणि त्याच्या व्यतिरिक्त उलटा असं झालं आहे की हा रस्ता एक जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले खोदून ठेवला आहे. इथे जवळ नवरीनगर स्कूल आहे, इकडे आर्या गुरुकुल स्कूल आहे, वरती हॉस्पिटल आहेत, क्लिनिक आहेत आणि येण्या जाण्याचा हा मेन मुख्य रस्ता आहे. हा प्रशासनाने खोदून ठेवला आहे, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आम्ही बऱ्याच वेळा ही कंप्लेंट केली. इथे लोकप्रतिनिधीसुद्धा राहतात निसर्गामध्ये, त्यांचंही दुर्लक्ष आहे. आम्ही शेवटी फायनली आमचे मित्र मिलिंद गान साहेब जे आहे इथे नवरीनगरमध्ये आमचे प्रतिनिधी राहतात, आम्ही त्यांच्याकडे कंप्लेंट करून गेलो आणि आज फायनली त्यांनी त्यांचा वेळ काढून आज आम्ही इथे त्यांच्यामार्फत एक शासनाला रिक्वेस्ट करतो आहे की हे जर काम होणार नसेल तर एक आठ दिवसामध्ये त्याचा निकाल लावा, नसेल होणार तर मिलिंद गान साहेब आणि आम्ही आमच्या स्वखर्चाने एखादा जे सी बी आणून हा खड्डा बुजवून टाकू आणि लोकांना येण्याचा मार्ग चालू करू. लहान मुले, लेडीज, महिला अक्षरशः इथे पडतायत. इथे जाण्या येण्याचा मार्ग मटन शॉपमधून आहे आणि सर्व्हिस सेंटरमधून आहे, जिथे खूप रिस्की आहे जिथून जाणं. आणि एखाद्या व्यक्ती एक तिथून जा जाण्यासाठी पण आम्हाला प्रॉब्लेम आहे. निसर्ग सोसायटीवाल्यांनी सुद्धा आम्हाला जाण्यासाठी मार्ग बंद केला आहे, तर सामान्य नागरिकांनी जायचं कुठून? सो ही एकच रिक्वेस्ट आहे प्रशासनाला की लवकर लवकर हे काम करावं आणि लोकांना येण्याचा मार्ग मोकळा करावा. नाही केला तर शनिवार रविवारी आम्ही हा स्वतःहून खड्डा बुजवून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथून जे आहे ना त्या वरतीपर्यंत आहे ना, निसर्गाच्या सेकंड गेटपर्यंत आहे ना, संपूर्ण गटर चकअप होतं. ते गटारचं पाणी विनायक बिल्डिंगपर्यंत आतमध्ये जातं, लोकांच्या दुकानात जातं. लोक सगळे पैसे भरतात, टॅक्स देतात. तुम्हाला टॅक्स दिलं त्या त्या टॅक्सचं तुम्ही काय वापर करता आणि लोकांच्या जीवाशी का खेळता? ह्या खड्ड्यात माणसं पडली होती, दोन पोरं.
पुढचा रस्ता बरोबर नाही, गटर बरोबर नाही, तुम्ही करताय काय? तर नुसतं खायचे धंदे करताय हे तर जनतेला सांगा. मग ती निसर्गावाला असू नाही कोणी नेता असू, म्हणजे ह्या न तुमच्या ह्या नगरामध्ये कोणी नेता आहे नाही असं मला वाटतंय. आज पंधरा वीस पंचवीस दिवस झाला ह्या ठिकाणी ना एवढा मोठा खड्डा खाणून ठेवला आहे. तुम्ही टॅक्स घेऊ नका लोकांचा, कशाला टॅक्स घेता? तुम्हाला कामं नाही करायची असेल तर दुकानात पाणी जातं, लाखो रुपयाच्या बॅटरीचे पाणी गेल्यानंतर खराब होतात, मग ती गरीबाला भरून देणार कोण? कोणी करायचं? ही ही रस्त्याची कामं बघा काय केलेली, ही गटारे बघा, ह्या गटारे बघा एवढं एवढं काढलंय. गटार एवढं पाहिजे, एवढं दोन फुटाच्या गटारानं काय होणार आहे? म्हणजे हे तमाशा करताय तुम्ही जनतेच्या समोर.